फळांचा राजा म्हणून कोणत्या फळाला ओळखले जाते? ऑप्शन ए सफरचंद, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी केळं, ऑप्शन डी द्राक्षे. उत्तर माहीत असतील तर नक्की कमेंट करत चला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आंबा. संत्र्यांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? संत्र्यांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? Option A Pune, option B Nagpur, option C Nashik, option D Aurangabad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर. सफरचंदामध्ये कोणता जीवनसत्व जास्त प्रमाणात आढळतो? Option A vitamin A, option B vitamin C, option C vitamin D, option D vitamin E. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी व्हिटॅमिन सी. केळ्याचे झाड हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? केळ्याचे झाड हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन ए झुडूप, ऑप्शन बी वेल, ऑप्शन सी गवत, ऑप्शन डी झाड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गवत. भारतामध्ये सर्वाधिक फळोत्पादन कोणत्या राज्यात होते? भारतामध्ये सर्वाधिक फळोत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Madhya Pradesh, option D Gujarat. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. द्राक्षाच्या रसापासून काय तयार केले जाते? द्राक्षाच्या रसापासून काय तयार केले जाते? ऑप्शन ए तेल, ऑप्शन बी मध, option C wine, option D साखर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी वाईन. पेरू या फळामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात असते? पेरू या फळामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात असते? Option A vitamin C, option B vitamin D, option C vitamin B12, option D vitamin K. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन सी. फणस हे कोणत्या प्रकारचे फळ आहे? ऑप्शन ए एकबीजी, ऑप्शन बी अनेकबीजी, ऑप्शन सी पानफळ, ऑप्शन डी शेंगफळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अनेकबीजी. चिकू हे फळ कोणत्या ऋतूमध्ये जास्त येते? ऑप्शन ए हिवाळा, ऑप्शन बी उन्हाळा, ऑप्शन सी पावसाळा, ऑप्शन डी सर्व ऋतू.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व ऋतू. सीताफळ या फळाचा रंग कसा असतो? ऑप्शन ए लाल, ऑप्शन बी पिवळा, ऑप्शन सी हिरवट, ऑप्शन डी जांभळा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हिरवट. पपई या फळामध्ये कोणता घटक पचनास मदत करतो? पपई या फळामध्ये कोणता घटक पचनास मदत करतो? ऑप्शन ए लोह, option B papain, option C calcium, option D zinc. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पपेन. फळांची राणी म्हणून कोणते फळ ओळखले जाते? ऑप्शन ए सफरचंद, ऑप्शन बी लिची, ऑप्शन सी पेरू, ऑप्शन डी फणस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लिची. अंजीर हे कोणत्या प्रकारचे फळ आहे? अंजीर हे कोणत्या प्रकारचे फळ आहे? ऑप्शन ए शेंगफळ, ऑप्शन बी पानफळ, ऑप्शन सी रसाळ फळ, ऑप्शन डी सुकामेवा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सुकामेवा. अननस हे फळ जमिनीवर उगवतं का झाडावर? ऑप्शन ए झाडावर, ऑप्शन बी वेलीवर, ऑप्शन सी जमिनीवर, ऑप्शन डी पाण्यात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जमिनीवर. काजू हे फळ कोणत्या राज्यात जास्त उत्पादन होतं? Option A Maharashtra, option B Goa, option C Punjab, option D Rajasthan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गोवा. स्ट्रॉबेरी हे फळ भारतात मुख्यतः कुठे पिकवलं जातं? Option A Pune, option B Mahabaleshwar, option C Nagpur, option D Kolhapur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महाबळेश्वर. खोबरे खाल्ल्याने शरीराला कोणता प्रमुख फायदा होतो? ऑप्शन ए वजन वाढते, ऑप्शन बी रोगप्रतिकारशक्ती कमी होते, ऑप्शन सी रोगप्रतिकारशक्ती वाढते, ऑप्शन डी शरीरातील पाणी कमी होते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी रोगप्रतिकारशक्ती वाढते. अधिक माहिती. खोबऱ्यामध्ये चांगले fats, healthy fats, vitamin E, potassium आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्वचेचा व केसांचा आरोग्य सुधारतो. हे फक्त सामान्य माहितीसाठी आहे. अधिक माहितीसाठी नेहमीच तज्ज्ञांचा किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद.